नमस्कार मित्रांनो, काका पुतण्यांमध्ये पुन्हा जवळकी, सुप्रिया सुळेंचं सूचक वक्तव्य आणि दहा जून पर्यंत प्रतीक्षा. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज्याच्या राजकारणात सध्या पावसापेक्षा अधिक चर्चा राजकीय मेघ गर्जनाची आहेत. एका बाजूला उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का यावर चर्चा रंगत असतानाच दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादी काँग्रेसमधील काका पुतण्यांमधील दुर्वा संपणार का असा प्रश्न राजकीय वर्तुळात गाजवत आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यांनी दिलेले सूचक उत्तर पुन्हा एकदा चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे आणि तो काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे दहा जून रोजी वर्धापन दिन साजरा होणार आहे. याच निमित्ताने विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सुप्रिया सुळे म्हणाल्या की या कार्यक्रमात पक्षाच्या कार्यकर्त्यांचे मत ऐकून घेतले जाईल आणि त्यानंतर पुढील निर्णय होईल. यावरून पवार कुटुंबातील मतभेदवर पडदा टाकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या काही दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस गटांमध्ये खलोचनाचे चिन्ह दिसून आले आहेत. त्याला पुष्टी देणाऱ्या घटना म्हणजेच नऊ जून रोजी पुण्यात शरद पवार आणि अजित पवार हे एकाच व्यासपीठावर उपस्थितीत राहणार आहेत. वसंतदादा शुगर इंडस्ट्री येथील होणाऱ्या सहकारी क्षेत्रातील संबंधित कार्यक्रमात दोन्ही नेते सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि इतर नेतेही उपस्थितीत राहणार आहेत. ऊस उत्पादन वाढीसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर या कार्यक्रमात चर्चासत्र होणार आहेत. शरद पवार गटाचा वर्धापन दिन दहा जून रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिटांना पुण्यातील शिवाजीनगर येथील राष्ट्रवादी काँग्रेस भवनात ध्वजारोहणाने सुरू होणार आहेत. त्यानंतर बालगंधर्व रंगमंदिर इथे सकाळी साडेदहा ते एक या वेळात पक्ष मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तर अजित पवार गटाचा वर्धापन दिनाचा कार्यक्रम पुण्यातील बालेवाडी इथे होणार आहे. शरद पवार, सुप्रिया सुळे, जयंत पाटील आणि इतर प्रमुख नेते यावेळी उपस्थितीत राहणार आहेत. पुणे शहराला पहिल्यांदाच या कार्यक्रमाचा यजमानपद मिळालं आहे. त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या कार्यक्रमाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. त्याच दिवशी अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस गटाचाही वर्धापन दिन पुण्यातच साजरा होणार आहे. त्यामुळे दोन्ही गटांमध्ये कोणते संकेत मिळतात आणि भविष्यात काही एकत्रित हालचाली होता का याकडे राजकीय वर्तुळात लक्ष लागलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.